शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना रामटेकच्या पुण्यश्लोक विद्यानिकेतन हायस्कूल खुमारी येथे घडली असून प्रभारी मुख्याध्यापक नीलकंठ रामदासजी बरेकर, वय वर्ष 59, राहणार शीतलवाडी, रामटेक यांना शाळेच्या कार्यालयातच जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीतून ओढून बाहेर फेकले आणि बेदम मारहाण केली. इतकंच नव्हे तर शाळेची महत्वाची कागदपत्रे, चेकबुक, पासबुक आणि शिक्के जबरदस्तीनं लंपास करण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. नीलकंठ बरेकर हे 31 जानेवारी 2025 रोजी निवृत्त झाले असले तरी शाळेच्या संचालकांनी त्यांना 2 वर्षासाठी प्रभारी मुख्याध्यापक आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून नेमले होते. रोजच्या प्रमाणे 15 फरवरी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता ते आपल्या कार्यालयात काम करत असताना संस्थेतून पूर्वीच बडतर्फ करण्यात आलेला गजानन पुंड हा त्याच्याकडे आलाय. त्यानं पुन्हा शाळेत शिपाई पदावर रुजू करण्याची मागणी केली. मात्र बरेकर यांनी त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं की कोणत्याही अधिकृत आदेशाशिवाय हे शक्य नाही. यावर संतप्त झालेल्या गजानन पुंडने फोन करून आपल्या साथीदारांना बोलावलं. थोड्याच वेळात वासुदेव पुंड यांचे दोन मुले अभिषेक पुंड आणि अभिजित पुंड, पुतण्या प्रवीण पुंड, वकील दिनेश बोरकर आणि काही अज्ञात इसम शाळेत पोहोचले. त्यांनी थेट कार्यालयात धडक मारली आणि बरेकर यांना तू या शाळेचा मुख्याध्यापक कसा असे विचारत खुर्चीतून जबरदस्तीने उठवलं. त्यानंतर त्याच्यावर जातीवाचक शिवीगाळ करत खुर्चीसह फरशीवर फेकले आणि जबरदस्तीनं बाहेर ओढले. बरेकर जमिनीवर पडताच सर्वजण त्याच्यावर तुटून पडले. वासुदेव पुंडने जबरदस्तीनं बरेकर यांच्या तोंडावर आणि पाठीवर घाणाघाती मारहाण केली आहे. त्याचबरोबर गजानन पुंड, अभिषेक पुंड, अभिजित पुंड आणि प्रवीण पुंड यांनी मिळून लाथाबुक्क्यांनी जबरदस्तीनं मारहाण केली. ही घटना शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांसमोर घडलेली आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. या भयाड हल्ल्यानंतर वासुदेव पुंड यांनी बरेकर यांच्या टेबलवरील शाळेचे महत्त्वाचे दस्तऐवज, चेकबुक, पासबुक, शाळेचा शिक्का आणि इतर महत्त्वाच्या फाईल जबरदस्तीनं हिसकावून घेतल्या आणि घटनास्थळावरून पसार झालाय. या संपूर्ण घटनेच्या वेळी संस्थेचे सचिव रजनी साव डांगे शाळेत उपस्थित होते. त्यांनी मोठ्या प्रयत्नाने हल्लेखोरांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण कुणीही ऐकले नाही आणि बरेकर यांना अमानुष मारहाण केली आहे. या हल्ल्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत नीलकंठ बरेकर यांनी थेट रामटेक पोलीस स्टेशन गाठले आणि संपूर्ण घटनेची तक्रार दिली. पोलिसांनी जखमीला उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठवले व तात्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. रामटेक पोलिसांनी वासुदेव पुंड, गजानन पुंड, अभिषेक पुंड, अभिजित पुंड आणि प्रवीण पुंड आणि वकील दिनेश बोरकर यांच्याविरुद्ध कलम 323 मारहाण, 504 जाणीवपूर्वक अपमान, 506 जीव मारण्याची धमकी, 352 हिंसक कृत्य आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. शाळेच्या मुख्याध्यापकावरच कार्यालयात हल्ला होतो, जातीवाचक शिवीगाळ होते, बेदम मारहाण केली जाते आणि शाळेची महत्वाची कागदपत्रे पळवली जातात, ही अत्यंत गंभीर बाब आहे. या घटनेमुळे शिक्षण संस्थांमधील सुरक्षतेबाबत आणि कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रामटेक पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच शिक्षण क्षेत्रात अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा शिरकाव कसा होतो यावर आता प्रशासनानं गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे.
Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
मी नीलकंठ रामदासजी बरेकर, प्रभारी मुख्याध्यापक, पुण्यश्लोक विद्यानिकेतन खुमारी. काल 11:30 11च्या दरम्यान मी खुर्चीवर बसत असताना तेव्हा वासुदेव पुंड, प्रवीण पुंड, गजानन पुंड, अभिषेक पुंड व इतर त्याचे सहकारी शाळेमध्ये आले. मला खुर्चीवरून हट, मी संचालक आहे असं म्हटलं. पण मी त्याला म्हटलं की माझ्या संस्थेचे अध्यक्ष दामोदर जयरामजी साव यांनी मला अधिकार दिलेले आहेत, त्यामुळे त्यांना तुम्ही विचारा किंवा कोणता आदेश असेल तर तुम्ही सांगा. अशा वेळेस काही कोणतेही न करता लगेच मारझोड केली, खुर्चीवरून ओढलं आणि मला फरकडत फरकडत बाहेर शाळेच्या म्हणजे मुख्याध्यापक कक्षाच्या बाहेर नेलं. मग तिथे खूप लाथा बुक्क्यांनी मारलं. अभिषेक पुंडनं, अभिजित पुंडनं, वासुदेव पुंडनं, गजानन पुंडनं, प्रवीण पुंडनं व इतर लोकांनी. इतक्यात माझा जीव का वाचला तर संस्थेच्या सचिव श्रीमती साव मॅडम ह्या धावत आल्यात आणि त्यांनी मला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यानंतर मनसरचे पोलीस शिपाई आले अचानक आणि त्यांनी सुद्धा वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे माझा जीव वाचला. परंतु वासुदेव पुंड हा संस्थेचा साधा सदस्य व अध्यक्ष किंवा सचिव सुद्धा नाही हे मला असं माहीत आहे. मला त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली, मायरटल्या चमरटल्या असं म्हटलं, कनपटावर मारलं, लाताबुक्क्यानेही मारलं, पुन्हा त्याचे डबल शिवा दिल्या आणि फरफडत नेऊन मला पुन्हा मारझोड केली. पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचे अधिकारी आले, त्यांनी रामटेक पोलिसांना बोलवलं आणि तिथे बयान वगैरे नोंदवलं. त्यानंतर मेडिकलला गव्हर्नमेंट सरकारी मेडिकलला तपासणी झाली. त्या तपासणीच्या अंती माझ्या अंगावर सूज, खाज, खूप मारल्याच्या निशाण होते आणि त्यामुळे त्यानंतर सायंकाळी माझं बयान झालं. बयानात मी सर्वांचे नाव नोंदवले. वासुदेव पुंड, गजानन पुंड, प्रवीण पुंड, अभिषेक पुंड आणि अभिजित पुंड, ॲडव्होकेट वकील बोरकर या लोकांचे नाव नोंदवले आणि रात्री 12च्या नंतर म्हणजे 16/2/2025ला FIR दाखल करण्यात आले.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.